थांब, दुधाच्या भोगल्यातच घालायचं ते. किती आहे दूध? लय आहे वाटतं.
कमी कर दूध. कुकरमध्येच घालूया की.
नको, काढायचे त्यातनं. पकड, धुवून ठेवायचं. आज एवढं उशीर का झाला? नाही गेलतो आणखी वर. तसं आपटू नकोस, आवाज लय होतो. बस मोहरा सोडून बस. जागा भरपूर आहे. सगळं लसूण घातलं का काय?
नाही हो काय. शिजली का बघ की, मला कळलं नाही.
शिजले. काय शिजवायचंय?
भाजी.
प्राजूताई नमस्ते. एक मिनिट, ब्लू देते तुम्हाला. हाय हाय, उशीर झाला आज, मी जरा बाहेर गेलती. तुमचं मला नोटिफिकेशन काय येत नाही काय माहिती ताई. ताई, तुम्ही माझ्या लाईव्हला आला नाही तर बरं जाऊ दे. नाही नाही ताई, असं काय नाही, मनाला लावून घेऊ नका. मी जरा बाहेर गेलती, मोबाईल घरातच होता पोरीजवळ, ती अभ्यास करत होती ताई. लाईक डन करण्यासाठी आले. ओके बाय ताई, कशा आहात? झालं का तुमचं जेवण? नाही अहो का, आत्ताच आले मी, जस्ट बनवते ताई. तुम्ही रात्री घ्या थोड्या वेळ, मी थोड्या वेळ थांबते तुमच्या लाईव्हवरती. रात्रीचं घ्या, रात्रीचं रात्रीचं घ्या. टाइम सांगा मला, 10-11 वाजता तुमच्यासाठी खास एक तास पूर्ण टाइम, पूर्ण कमेंट करेन, सपोर्ट करेन. तसं काही नाही, ते घरात नव्हती त्यामुळं. ठीक आहे, आल्या आल्या तुरंत बनवायला लागले, वेळ झाला मला यायला.
मम्मी.
हा?
काजू नाही का इथं?
नाही वाटतं.
बदाम घालू का आपण?
11. अहो ताई, माझं नेट संपलं आहे. माझं फिक्स टाइम आहे सकाळी 10-11 आणि दुपारी 2:45ला. Okay, bye bye. आज माझं नेट नाही, आज मी घेणार नाही संध्याकाळी. Okay bye. Okay bye, चालते ताई. शिशीवरती बसू नका प्लीज. कमेंट करा, कमेंट करो, लाइव को लाइक करो, अगर न्यू हो तो सब्सक्राइब कर लो. Thank you support comment करने के लिए. Thank you Praju दीदी. हाय हाय जी. प्राजू दीदी, चेक करा बरं कोण आहे कोण नाही. हेलो, हिंदी में मराठी में कमेंट करना प्लीज. लाइव को लाइक करो. हाय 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 हाय. ताई साहेब, जय शिवराय. जय शिवराय माऊली दादा. झालं का चहा? चहा घेतला का दादा? आता जस्ट आले मी. यार हे काय? माऊली दादा नमस्कार. आज माझं नेट संपले आहे, त्यामुळे मी रात्री काय लाईव्ह घेणार नाही. ओके बाय दादा, बाय. माऊली दादा, चला तर मग बाय, जातो आज च्या थांबू शकत नाही. ओके चालते माऊली दादा, बाय. जेवण करतोय धाब्यावर. ओके चालतंय माऊली दादा. काय हो, काय झालं माऊली दादा, काय झालं टेन्शनला? वैशाली ताई, तुला फोटो काढ टाकतो. ओके ओके चालतंय, टाका. बर बर चालतंय माऊली दादा. चला बाय, चालतंय, मी परत कॉल करते तुम्हाला.
का का हो दादा, काय झालं? असं सांगा की. असं सांगा की. प्राजूताईंना सांगा माऊली दादा, काय झाले? अहो माऊली दादा, मी कॉल केला असता, तुम्हाला माहिती आहे. मी गप्प बसत नाही, कॉल करते लगेच तुम्हाला. आणि आज दुपारी ह्या ताईच्या लाईव्हवरती पण आलो नाही, त्यासाठी खूप खूप सॉरी मनापासून, कारण नव्हती घरी, मी बाहेर गेली होती. आत्ता जस्ट आले आणि तुरंत जेवण बनवायला लागले. पण आता 2-3 दिवस लाईव्ह घेणार नाही आणि कोणाच्या लाईव्हवर येणार नाही. माझं काय चुकलं असल, सॉरी, माफी मागतो. काय झाले हो? असं का बोलायला? दादा, असं का बोलताय? आता मी थांबून विचारणार होते फोन करून, पण आताच सांगा, आता नाही थांबू शकत. नाहीतर लाईव्ह बंद करून मी फोन करेन आता लगेच. पूजा ताई, ओ मोस्ट welcome आपलं. धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल. लाईक डन, धन्यवाद ताई. एक मिनिट, काय झालं ते तरी सांगा माऊली दादा. असं नका म्हणू, समजासारखं सांगा, समजायसारखं सांगा. नमस्ते ताई. नमस्ते पूजा ताई. आतापर्यंत कोणत्याही लेडीजला वाईट बोललो नाही आणि बोलणार बोलणार पण नाही. बहिणीला बहीणच मानतो आणि आडवा आला की मग लेडीज बघत नाही, पुरुष बघत नाही. लाईक डन, धन्यवाद. माऊली दादा नमस्कार पूजाताई म्हणतात. जय शिवराय. काय झाले काय माहिती. माऊली दादा, काय झालं? नाराज आहेत? मी फोनच करते आता त्यांना. राहू दे, माझी लाईफ बंद करते मी. प्राचीताई, वैशालीताईला फोन करून सांगतो मी. वैशालीताईच्या दाजीच्या माझ्यावर खूप विश्वास आहे. मी कसा आहे आणि कसा आहे आणि कसा नाही ते माहिती आहे. माऊली दादा, सांगा काय झाले? राहू दे माऊली दादा, मी फोन करते. राहू दे, लाईव्ह घ्यायचीच नाही आज मला पण. राहू दे, सोडून द्या. भाऊ, माऊली दादा, रात पर उशीर आमचे हे तुमच्याशी चॅटिंग करत होते माझे मिस्टर. वैशाली ताई डायरेक्टर दाजी मला दाजी. हो, मी करते. दाजी खुदच बोलतात तुमच्यावर. त्याला काय तेव्हा. आपल्या मनात ही काही नाही आणि असं आपण कधीहीच केलं नाही ना. तुम्हालाही माझा स्वभाव माहिती असेल. दाजीच असतात आणि दाजी खूप सपोर्ट करतात सगळ्यांना. मी जर जेवण बनवत असो या काही, तर दाजी खूप सपोर्टिंग कमेंट करत राहतात की यांना मी म्हणले ना की ही करत राहतात, करत राहतात ते. माऊली दादा, काय झालं? आहो माऊली दादा, मला पण माहीत तुम्ही आपण परभणीचे, परभणीचा भाऊ म्हणते म्हणला की भाऊच असतो. असं काय करता? काय झाले ते सांगा की. सविताताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, झालं का चहा पाणी? चला तर मग बाय, जातो आता, मोबाईल बंद करतो आता. ओके, चालते. माऊली दादा, पूजाताई रडायला लागल्यात, काय झालंय सांगा, बोला ना. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद सविताताई. मी बाहेर आहे, फोनचा आवाज कमी आहे. ओके. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आता माझा पण मन नाही आहे, कारण माऊली दादा पता नाही काय झाले. स्वयंपाक झाला का? हे बघा, आटा चालू आहे. आत्ताच बाहेर नाही आले, जस्ट आत्ताच आले. भालेराव दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, शंभूराजे जय जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय नाही रामकृष्ण हरी. वैशाली दिदी, रामकृष्ण हरी दादा. पूजाताई, हर हर महादेव. सविता ताई, भालेराव दादा म्हणतात हर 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 महादेव. सविता ताई, आज काय झाले काय माहिती, दादाला फोन करून विचारायचंय मला आधी.
ओळखलं का पण? भालेराव दादा म्हणायला लागले ना, बरोबर बांधते ना मी. स्पेशल ताई, माऊली दादाला एकदा कॉल करून बोला. जाऊ द्या, आजचे दिवस लाईव्ह घेऊ नका. नाही घेणार, बंद करते मी. माऊली दादा नमस्कार. माऊली दादा गेलाय, पता नाही माऊली दादाला काय झालंय. फोन लावून बघते मी आधी त्याला, काय झाले काय माहिती. परत घेईन मी 10च्या लगभग मध्ये घेते. पहिला कॉल करून बघते माऊली दादाला काय झालंय आणि 10 वाजता मी परत लाईव्ह घेते. सो चला, सॉरी. प्राचीताई नमस्कार. सविताताई, आपण 10 वाजता लाईव्हवर परत येऊ. मी माऊली दादाला कॉल करून विचारते काय झालंय. सॉरी माऊली सविताताई. हे हात धुते आता आट्याचे आणि फोन करते आधी. सविताताई, 10 वाजता परत भेटू. Bye. Thank you, thank you सविताताई सपोर्ट कमेंटसाठी. हाय, हॅलो. आप 10 बजे मनोज, अपन 10 बजे बाद में मिलेंगे. अभी लाइव बंद कर रही हूँ मैं, थोड़ा प्रॉब्लम आ गया है, कॉल करने का है मुझे. सो चलो बाय, राधे राधे.